ज्या लता मंगेशकर जागेची भीक मागण्यासाठी या खिलाऱ्यांच्या दारात आल्या होत्या त्याच मंगेशकर परिवाराच्या हॉस्पिटल कडून एका स्त्रीचा जीव गेला अजूनही मंगेशकर कुटुंबाच्या वतीनं कुणीही हळहळ व्यक्त केलेली नाही आहेत का मंगेशकर कुटुंबाला आणि त्या सगळ्या परिवाराला संवेदना आहेत का अजूनही बोललेले नाही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल ज्या जमिनीवर उभे आहे ती जमीन फोकटात दिली गेली एक रुपयाही बावसाहेब खिलारेंनी त्या जमिनीसाठी घेतला नाही मंगेशकर कुटुंबानी आजपर्यंत एकाही खिलारे कुटुंबातल्या परिवारातल्या सदस्यांचा मोफत उपचार तर सोडा तीस टक्के लोकांना त्या ठिकाणी बिलामध्ये माफ झाले पाहिजेत एवढीच इच्छा ज्या भाऊसाहेब खेलारेनी व्यक्त केली होती वेळ अशी आली होती स्वतः भाऊसाहेब खिलारेच आजारी पडले होते आणि त्यांचं मोठं ऑपरेशन आणि मग काही जे उपचार असतील ती करण्याची वेळ आली होती आणि त्यांना त्यांच्या परिवाराच्या वतीनं दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट केलं हेच केळकर उपस्थित होते ज्या केळकरांनी भाऊसाहेब खेलारे यांच्या उपचारावर एक रुपया सुद्धा कमी केला नाही उलट डॉक्टर म्हणून केळकर फक्त पाहायला आले होते कारण भाऊसाहेब खेलारे फार मोठ प्रस्त होत पुण्यात समाजकारण राजकारण आणि इतर चांगल्या गोष्टीमध्ये खिलारे परिवाराचा अर्थात भाऊसाहेबांचा फार मोठा वारसा होता आणि ते ज्यावेळेस आजारी पडले होते फक्त पाहण्यासाठी हेच डॉक्टर धनंजय केळकर आले होते त्यावेळेस त्यांच्या विजिटचा चार्ज सुद्धा भाऊसाहेब खेलारेच्या त्या उपचाराच्या बिलामध्ये लावला होता इतके निर्दयी हे मंगेशकर आणि केळकर जे फक्त लोकांना लुटण्याचं काम करतात अरे ज्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका गरोदर महिलेचा मृत्यू झाला दो लहान बाळांच्या आईचा फक्त हलगर्जीपणामुळे जीव घेतला आणि ज्या समाजकार्यासाठी ज्या धर्मादाय हॉस्पिटलसाठी खिलारे परिवाराने जमीन दिली त्यांचा उद्देश काय होता आणि ह्या मंगेशकर परिवाराचा आणि हॉस्पिटलचा उद्देश काय आहे, आहे।, आहे। या मित्रांनो याबाबत चर्चा करायची आहे काही वेदनादायी गोष्ट आहेत काही स्फोटक गोष्टी आहेत काही मनाला लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि काही खऱ्या इतिहासाशी संबंधित आहे या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायचे सर्वांना सप्रेम जय जाऊ जय शिवराय नमस्कार मी संतोष शिंदे सर्वांचा या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो विनंती एवढीच आहे हा व्हिडिओ तमाम पुणेकरांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत पाठवा कारण मंगेशकर हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांची होणारी लूट पिळवणूक छळ आणि मृत्यूला कारणीभूत ठरणार हे हॉस्पिटल लोकांची उद्ध्वस्त कुटुंब असेल किंवा त्यांचं जीवन असेल उद्ध्वस्त करण्याचा कारखाना आहे या संदर्भात चर्चा करायची घटना ही पहिली नाही याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच घटना घडल्यात याच दिनाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दोन हजार अठरा मध्ये फेब्रुवारीच महिना होता डॉक्टर चव्हाणांच्या माध्यमातून बोआबाजी करून भोंदू बाबाला आणून रुग्णालयावर उपचार करण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं याच मंगेशकर हॉस्पिटलच्या दारामध्ये आंदोलन केलं होतं फक्त सांगायचा मुद्दा असा आहे इथं फक्त पैसे लागतात बाप बडाना भैया सबसे बडा रुपया तुमच्याकडून फक्त पैसे असतील तरच तुम्हाला चांगले उपचार मिळतील तुम्ही असू द्या ज्या व्यक्तीने या, जन... या हॉस्पिटलला जमीन दिली त्याच्याकडून सुद्धा पैसे वसूल करतात ही माणसं आहेत की जनावर आहेत याच्यावर चर्चा करायची अठराशे एकोणनव्वद चा काळ आहे माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि खिलारे कुटुंबाचे पुण्यामध्ये सगळ्या नेत्यांशी मग त्या महाराष्ट्रातल्या असो किंवा केंद्रातले असो सगळ्यांशी चांगले संबंध होते अण्णासाहेब खिलारे असतील आप्पासाहेब खिलारे असतील किंवा यांचे ज्येष्ठ बंधू भाऊसाहेब खिलारे असतील या सगळ्यांच परिवाराचं नातं फार घट्ट होतं अप्पासाहेब असतील किंवा अंधासाहेब असतील हे शेती पाहत होते चौतीस एकर पुण्याच्या प्राइम लोकेशन मध्ये नदीच्या कडेला लागून यांची शेत जमीन होती कारण भाऊसाहेब खिलारे राजकारणामध्ये समाजकारणामध्ये अग्रेसर होते त्यांचं चांगलं नाव होतं लता मंगेशकर आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं एक वेळा शरद पवारांना जाऊन भेटून त्यांना पुण्यामध्ये एक हॉस्पिटल काढायचा मानस त्यांनी पवार साहेबांसमोर व्यक्त केला पवार साहेबांना विनंती केली की साहेब आम्हाला पुण्यामध्ये हॉस्पिटल काढायचे जर सरकारच्या वतीनं आम्हाला जमीन देण्यात आली तर ता आम्हाला रुग्णांची सेवा करायचे आणि सरकारी अर्थात धर्मादाय तत्वावर आम्हाला ते हॉस्पिटल उभं करायचे जेणेकरून याच्यातून गोरगरिबांची सेवा होईल पवार साहेबांच्या समोर प्रस्ताव ठेवल्यानंतर साहजिक आहे पुण्यातली जी काही मोठी मंडळी होती कालांतरानं काहीच दिवसामध्ये पवार साहेबांचा आणि भाऊसाहेब खिलारेंची भेट झाली बोलता बोलता त्यांच्या चर्चा झाल्या कारण बराच वेळा शरद पवार साहेब असतील विलासराव देशमुख साहेब असतील किंवा अशीच मोठी मंडळी भाऊसाहेबांच्या नेहमी संपर्कात असायची त्यांच्या घरी असायची कारण राजकारणातलं खिलारे कुटुंब हे तसं सगळ्या राजकीय नेत्यांना पक्षांना धरून होत या महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेला परिवार होता समाजकारण त्यांच्या नसानसामध्ये भिनत होत शरद पवारांनी ते जाणलेलं होतं कारण भाऊसाहेब खिलारेंची जमीन करवे रोड असेल पलीकडे डेक्कन असेल किंवा अलीकडं गरवारे महाविद्यालयाचा परिसर असेल ते आत्ताचा थरकुडे दवाखान्यापर्यंत संपूर्ण जमीन चौतीस एकर एकोणीसशे एकोणनव्वदच्या च्या सालामध्ये खिलारे पाटलांकडे होती पवार साहेब बोलता बोलता म्हणाले त्यांची कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट झाली आणि हसत हसत म्हणाले की लता मंगेशकरांचा माझ्याकडे असा असा प्रस्ताव आहे आणि कदाचित भविष्यात सिलिंग ऍक्ट सुद्धा येईल ज्यांच्याकडे भरपूर जमिनी असतील शासन त्या सगळ्या एक्वायर करणार आहे सिलिंग कायदा येईल की नाही माहीत नव्हता परंतु ती दहशत ज्यांच्याकडे जमीन आहे ज्या जमीनदार आहेत त्यांच्यावर निर्माण करून कदाचित जमीन ताब्यात घेण्याचा सरकारचा प्रयत्न असावा परंतु पवार साहेबांनी त्याच्या पुढचा प्रस्ताव ठेवला की तुमच्या एकूण चौतीस एकर मधली जर सहा एकर जमीन तुम्ही मंगेशकर परिवाराला जर दिली तर त्यांना तिथं हॉस्पिटल काढायचं आहे आणि काय तुमचं असेल तुम्ही ठरवा तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये शेअर पाहिजे की क, आ, ट्रस्टी म्हणून समान तुम्हाला काय भाग पाहिजे तुम्ही एक आपसांमध्ये चर्चा करून काय करायचं ते ठरवा कदाचित अशी ही चर्चा झालो असू शकेल की तुम्ही तुमच्या परिवारातली सगळी चर्चा करा ठरवा परंतु तुम्हाला आज ना उद्या द्यावं लागेल किंवा मग शासन ते ताब्यात घेईल कारण सिलिंग ज्यांच्याकडे बहुसंख्य जमीन होती त्यांची जमीन काढून घ्यायची असा एक तो त्या काळाचा कायदा होता भाऊसाहेब घरी आले त्यांनी त्यांच्या भावांशी चर्चा केली परिवाराशी चर्चा केली कारण तीन भावांचे तीन कुटुंब सगळे एकत्रित कुटुंब आणि दोघ जण शेतीमध्ये होते भाऊसाहेब तसे राजकारणात होते परंतु यांची बैठक ज्या वेळेस स्वतः लता मंगेशकर आणि त्यांच्या परिवारातली सगळी मंडळी पवार साहेबांच्या मध्यस्थीनं भाऊसाहेबांच्या घरी आली त्यांची चर्चा झाली त्यांनी विनंती केली की के आम्हाला जागा पाहिजे असं असा आमचा धर्मादाय उद्देश आहे आम्हाला ती जागा मिळावी एका बाजूला खेलारे कुटुंबांना चांगलं सुद्धा वाटलं दुसऱ्या बाजूला आपली जमीन द्यावी लागते कदाचित हा खंत असू शकते कसं द्यायचं काय द्यायचं याच्यावर चर्चा झाली कारण शरद पवार साहेबांनी संपूर्ण निर्णय खिलारे परिवारांच्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी दिलेला होता त्यांच्याच कुटुंबातल्या वर्षाताईंच्या विवाहाच्या निमित्तानं त्याच जमिनीवर ज्या जमिनीमध्ये त्या काळी म्हणजे अठ्याऐंशी एकोणनव्वद ला काळी जमीन जिथं कोबी फ्लॉवर गहू ऊस असं दर्जेदार पीक घेतलं जायचं आणि त्याच शेतामध्ये ज्यावेळेस मुलींचा विवाहाचा तो प्रसंग आला होता त्यावेळेस त्याच शेतातली माती एका तांब्यामध्ये घेऊन लता मंगेशकरांना बोलवून भाऊसाहेब खेलार्यांनी एक रुपयाच्याही न ठेवता फक्त बोलताना विनंती केली की जो जो कधी तुमच्याकडं रुग्ण येईल कदाचित तो गोरगरीब असेल गोरगरिबांना मात्र त्यावेळेस त्या दवाखान्यातून तीस टक्के त्याच्या बिलात सवलत द्या बास आम्हाला बाकी काही सुद्धा नको मग ती जमीन शासनानं घेऊन मंगेशकर परिवाराला दिली सहा एकर एक एकोणीशे एकोणनव्वद साली आज त्या सहा एकरचा त्याच परिसरातल्या जमिनीचा भाव जर तुम्ही काढला एकंदरीत चोवीस हजार चौरस मीटर ती जमीन आहे ज्या खिलारे परिवाराने उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आयुष्यातलं सर्वात मोठं सामाजिक काम म्हणून लोकांच्या हितासाठी ती जमीन दिली सुद्धा बहुसंख्य लोक जे खिलारे पाटलांच्या संपर्कात होते आणि चांगले होते ते विरोध करत होते मंगेशकर परिवाराला जमीन देऊ नका ते शब्दाला जागणारे नाहीत ते कधीही मदत करणारे नाहीत ज्यावेळेस हेच मंगेशकर शंकरराव चव्हाण साहेबांकडे गेले होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं तुम्ही गायक आहात माहिती पण तुम्ही विकत गाणे गाता फुकट गाता का नाही तसंच खिलारे परिवाराला सुद्धा लोक सांगत होते पैसे घेऊन गाणे गातात कधीही फुकट गाणे गात नाहीत है। आणि ह्यांची वृत्ती सामाजिक हेतूची नाही आजपर्यंत कधीतरी मंगेशकर कुटुंबाने एक छदाम रुपयाची तरी मदत महाराष्ट्रातल्या कुठल्या एखाद्या संकटाच्या अडचणीच्या काळात केली आहे का याचं उत्तर फक्त शोधून ठेवा आणि आपण पुढे चर्चा करूया उदात्त हेतू हाच होता की माणसं जगली पाहिजे म्हणून खिलारे परिवाराने ती सगळी जमीन दिली पण ज्यावेळेस उद्घाटनाचा प्रसंग आला याच मंगेशकर कुटुंबाने ना शरद पवारांना बोलवलं ना, ना विलासराव देशमुख साहेबांना बोलवलं कुठल्याही नेत्याला बोलवलं नाही त्यांनी वाजपेयींना यांना बोलवलं शेवटी अँटीना हा फार मोठा करंड देत असतो विचारधारेशी ही लोक जोडली गेलेली आहेत आमची लोक भावनिक होऊन सगळ्या गोष्टी करतात किंवा निर्णय घेतात आज खिलारे परिवाराला पश्चाताप झालाय ती जमीन दिल्याचा दोन हजार पंचवीस मध्ये काप पश्चाताप झाला सौ भिसे नावाची एक गरोदर महिला पोटात दोन बाळ असताना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेली तिच्याकडे पैसे नव्हते तिला वीस लाख रुपये मागण्यात आले दहा लाख रुपये डिपॉझिट करा म्हणून डॉक्टर घैसासने त्या ठिकाणी सांगितलं तसं त्या ऍडमिशन फॉर्मवर गोल्ड राउंड करून लिहिलं सुद्धा की दहा लाख रुपये तात्काळ डिपॉझिट करा कराय की खोट आहे साडेपाच तास ती महिला हॉस्पिटलच्या दारामध्ये पैसे नव्हते म्हणून त्या ठिकाणी विवळत होती तिचा रक्तस्त्राव सुद्धा सुरू होता एखाद्या गरोदर महिलेचा तिला आजू अगोदरचा आजार कधीही डिलेवरी होऊ शकते कुठल्याही क्षणाला आणि साडेपाच तास ताटकळत ठेवणं हे जर दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं उद्दिष्ट असेल तर एवढं मोठं प्रगत हॉस्पिटल काय काडे लावून ठुकायचंय का कारण जर माणसं तिथं जिवंत राहत नसतील तर ही ज्या बातमी प्रसिद्ध झाली की ती भिसे नावाची महिला दहा लाख रुपये भरू शकली नाही तिच्या कुटुंबातल्या सदस्यांनी जो काही प्रयत्न केला शेवटी त्यांना बाहेर वाकडला घेऊन जावं लागलं सूर्य हॉस्पिटलमध्ये तिथं ऍडमिट केलं बाळ वाचली डिलेवरी झाली पण आई नाही वाचली हे पाप त्या डॉक्टर घैसास डॉक्टर धनंजय केळकर त्यांच्या सगळ्या ट्रस्टींच आहे ज्यावेळेस तुमच्या माझ्यासारखी माणसं बोलायला लागली बोलली त्यावेळेस हे खिलारे परिवार खडबडून जागा झाला आणि जागा कुणाचे जागा कुणाचे याच्यावर ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस ज्यांनी जागा दिली ते पुढे येऊन म्हणाले तुम्ही मगापासून फोटो पाहताय ज्या लता मंगेशकर जागेची भीक मागण्यासाठी या खिलारेच्या दारात आल्या होत्या त्याच मंगेशकर परिवाराच्या हॉस्पिटलकडून एका स्त्रीचा जीव गेला अजूनही मंगेशकर कुटुंबाच्या वतीनं कुणीही हळहळ व्यक्त केलेली नाही आहेत का मंगेशकर हस... कुटुंबाला आणि त्या सगळ्या परिवाराला संवेदना आहेत का अजूनही बोललेले नाहीत का केळकर कशा डबल भूमिका घेतो राहू केतू आहेत ह्यांच्या डोक्यामध्ये विज्ञान नाहीये ह्यांच्या डोक्यामध्ये हे ज्यावेळेस वेळेस सगळं या खिलाऱ्यांच्या नजरेसमोर आलं द ग्रेट खिलारे अक्षरशः मनस्तापात पश्चातापात आता जगत आहेत ते म्हणाले आम्हाला पश्चाताप झाला ही जमीन दिली आमच्या कुटुंबातल्या मोठ्या सदस्यांनी यासाठी केला होता का अठ्ठा चौतीस एक्कर चे मालक हिरारे पाटील सहा एक्कर ज्यावेळेस जमीन डोनेट करतात ज्यांनी जमीन दिली त्यांचा सुद्धा उपचार फुकट होत नाही सवलत दिली जात नाही उलट हेच धनंजय केळकर हे, हे डॉक्टर मागच्या काही वर्षापूर्वी त्याच भाऊसाहेबांकडून विजिट चार्ज सुद्धा वसूल करतात ही कसली माणसं आहेत ही नराधम आहेत तरी पण खिलारे परिवार शांतच होता आज तो खिलारे परिवार मनस्तापात मन आहे मला एवढंच म्हणायचं पुढे जाऊन खिलारे परिवाराचं मोठं मन बघा त्यांच्या आजही घरामध्ये ज्या मुली आहेत कुणी डॉक्टर आहे म्हणजे याच खिलाऱ्यांच्या परिवारातल्या कुणी मतेंच्या परिवारात दिल्या कोणी सोन्यावाच्या परिवारात दिल्या उच्च शिक्षित आहेत डॉक्टर आहेत इतर सगळी मंडळी सक्षम आहे परंतु या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या ट्रस्टीमध्ये एकाही खिलारे परिवारातला एकही सदस्य नाही भाऊसाहेब खेलारेंनी एवढ्या मोठ्या मनाने जमीन दिली मंगेशकर हॉस्पिटलचा करंटेपणा बघा त्यांचं साध एवढी मोठ्या बिल्डिंग आहेत हॉस्पिटलच्या एका खरशीवर सुद्धा नाव नाही खरं तर बाहेर कमानीवर त्यांचं नाव देणं अपेक्षित आहे कळू द्या लोकांना की होय हे खिलार्यांनी जमीन दिलेली आहे अहो एखादी शाळा असते एखादी संस्था असते कुठेही जो डोनेट करतो त्यांचं नाव दिलेलं असत जोपर्यंत शाळा जिवंत असते तोपर्यंत ते नाव जिवंत राहतं जोपर्यंत हॉस्पिटल असेल तोपर्यंत ते नाव असेल पण ही सुद्धा अपेक्षा खिलारे परिवारांना नाही मित्रांनो हे मी का सांगितलं सगळं आतापर्यंत ज्यावेळेस मी वारंवार दररोज भूमिका मांडतोय खिलारे परिवारातल्या दोन कुटुंबातल्या सदस्यांचा मला फोन आला म्हणाले आम्ही एवढं एवढं केलंय परंतु आज आम्हाला पश्चाताप होतोय मते मते तय असतील किंवा डॉक्टर सोनवणे तय असतील जे काही व्हायरल मेसेज होतात त्यांच्या कुटुंबातले मित्र परिवार नातेवाईक अपतेष्ट यांच्यातून त्यांना संवाद साधला जातोय काय होत आहे मंगेशकर मध्ये बघा तुम्ही दिली ना जमीन तुमच्या बघा परत फेड ही मंगेशकर परिवारातली लोक कशा पद्धतीने करतायत आणि खरंच दुर्दैवाची गोष्ट अजूनही मंगेशकर परिवारातल्या एकानंही दुःख व्यक्त केलेलं नाही ज्यांची आई गेली ज्यांची बायको गेली ज्यांची मुलगी गेली ज्यांची बहीण गेली ते रोज रडतायत दुःख व्यक्त करतायत आयुष्यभर व्यक्त करतील मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एवढीच एक मृत्यू नाही सारखा होतोय कारण वेगळी वेगळी सांगून अशीच माणसं मारली जात आहेत अंकुश नाही त्यांच्यावर कुणाचा सरकार सुद्धा पाठीशी घालत मुख्यमंत्र्यांचे सुद्धा जे काही स्टेटमेंट आहेत हॉस्पिटल वाचवण्याचे आहेत माणसं मारायची परवानगी सरकारने या मंगेशकर हॉस्पिटलला दिलेली नाही याच्या वेदना खिलारे परिवाराला होत होत्या आणि त्या दोन्ही परिवारातल्या सदस्यांनी ज्यावेळेस आमची चर्चा झाली मी काही मतं मांडली होती कदाचित ती सगळीच माहिती मला त्यावेळेस खरी होती असं नाही परंतु माझा उद्देश प्रामाणिक होता त्याच्याबद्दल त्यांनी माझं कौतुकही केलं आणि मला काही सूचना सुद्धा सांगितल्या किंवा सल्ला सुद्धा दिला मला तो पटला सुद्धा म्हणून हा सगळा प्रपंच मी आपल्या समोर यासाठी मांडतोय खरं आलं पाहिजे महाराष्ट्रासमोर आज जे फर्ग्युसन कॉलेज आहे ती जमीन कोणाची शिरोळेंचे शाहू महाराजांनी संस्था काढली होती मी याच्यासाठी हा संदर्भ देतोय तिथं जाऊन बघा शाहू महाराजांचा कुठं फोटो तुम्हाला सापडतो का भैरवक्र भिंग घेऊन जा जमीन कुणाची आहे बघा कुठे शिरोळेंचं नाव गाव तरी तिथं आहे का सगळी ताबा मारलाय कोण आहेत ही लोक कुठल्या आयडियलॉजीच मोठ्या मनाने या संस्था उभ्या झाल्या ज्यांनी रक्ताचं पाणी करून उभ्या केल्या त्या लोकांना किंमत नाही ज्यांनी जमिनी दिल्या त्यांचा इथं साधा नावाचा उल्लेख नाही लवलेश सुद्धा नाही सरकारनं याच्यावर फेरविचार केला पाहिजे मला अभिमान वाटतो खिलारे परिवारातून एक व्यक्ती तरी समोर आला आणि माध्यमांवर सांगितलं पश्चाताप होत आहे साहेब तुमचे धन्यवाद आमचं काहीच नाही तुमचं आहे पण तुम्ही आता शासनाला विनंती केली पाहिजे किंवा संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सरकारला विनंती करणार आहोत तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो तुम्ही पण सांगा त्या दीनानाथ मंगेशकर ची बॉडी जर धर्मादाय आयुक्ताच्या कडे रजिस्टर असेल याच खिलारे परिवारातले दोन तीन सदस्य त्या बॉडीवर घेतले पाहिजेत भाऊसाहेब खेलाऱ्यांचं नाव त्या हॉस्पिटलच्या बाहेरच्या दर्शनी भागामध्ये स्वागत कमानीवर त्या ठिकाणी लावलं गेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं या हॉस्पिटलची खरं तर सरकारनेच मान्यता रद्द करून ती जागा खिलाऱ्यांच्या ताब्यात देऊन तिथं सरकारी हॉस्पिटल झालं पाहिजे यांना संवेदना नाहीत याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काय सुद्धा नाही म्हणून मला ही सगळी गोष्ट आपल्या समोर मांडायची होती ही माहिती द्यायची होती तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही त्यांच्या परिवारांपर्यंत जाईल सगळ्यांपर्यंत जाईल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला कळेल तमाम पुणेकरांना कळेल परंतु अशी जागा परत मिळणार नाही कधीही कुणाला देताना त्यांची भावना काय हे लक्षात घेतलं पाहिजे जे, जे कपाळकरंटे असतील त्यांच्यापासून सावध राहिले पाहिजे एवढंच माझी माफक अपेक्षा आहे खरा इतिहास समोर येऊ द्या आणि पीडितांना न्याय मिळाला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे कोणालाही सुट्टी मिळाली नाही पाहिजे घायसास असो केळकर असो मंगेशकर असो सगळे दोषीत सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत जय शिवराय